शहराच्या प्रारूप विकास आराखड्यावर पहिल्या टप्प्यामध्ये सुनावणी पूर्ण झाल्यानंतर सेक्टर 3 आणि 4 मधील 27 मे पासून सुनावणी सुरुवात करण्यात आली आहे. शहरातील प्रारूप विकास आराखड्यातील पहिल्या टप्प्यातील सुनावणी प्रक्रिया गेल्या 20 मे रोजी पूर्ण झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्यातील आक्षेप, हरकती, सूचना याविषयी दाखल केलेल्या आक्षेपांवर 27 मे पासून शासन नियुक्त समितीच्या वतीनं सुनावणी प्रक्रिया घेण्यात येत असून या सुनावणीत सेक्टर 3 आणि 4चा समावेश असणार असून अगोदर सुनावणीसाठी नोटीस बजावून बोलावण्यात आले असल्याची माहिती प्रशासनाच्या वतीनं देण्यात आली आहे. शहरातील प्रारूप विकास आराखड्यातील हरकती, सूचना आणि आक्षेपांचा पहिला टप्पा संपलाय. स्मार्ट सिटी कार्यालयामध्ये आयोजित समितीद्वारे यावर सुनावणी घेण्यात आली होती. या पहिल्या टप्प्यामध्ये मोठ्या संख्येने आक्षेपकर्त्यांची संख्या होती. शेवटच्या दिवशी 360 लोकांची सुनावणी घेण्यात आली. यामध्ये सेक्टर 3 मध्ये रस्त्यांच्या आक्षेपांचा समावेश होता. दुसरा टप्पा 27 मे पासून सुरू झाला आहे. या टप्प्याची सुनावणी 2 जून पर्यंत चालणार आहे. तर यामध्ये सेक्टर 3 आणि 4 पासून सुरुवात होणार आहे. तर विकास आराखड्यात खेळांचे मैदान, उद्यान आणि व्यावसायिक आरक्षण टाकण्यात आले होते. यावर आलेल्या आक्षेप आणि हरकती तसेच सूचनांवर सुनावणी घेण्यात येत आहे.